नमस्कार. सर्वप्रथम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणेश वंदन आणि शिवाजी महाराजांना आणि माता भवानीला म्हणजेच आपले संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत माता तुळजाभवानीच्या चरणी माझा नमस्कार. शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी आजच्या भागाला सुरुवात करत आहे. मित्रांनो, आज आहे 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती. शिवजयंतीच्या निमित्ताने मी आजचा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे माझ्या जीवनामध्ये काय एक महत्त्वाची घटना घडली ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. सर्वसाधारण ही गोष्ट आहे जून 2014 मधली, म्हणजे जवळपास या गोष्टीला 10 वर्ष होऊन गेली. मी त्यावेळी स्वामी रविशंकर यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंग या प्रोग्रामसाठी गेलो होतो आणि त्यामध्ये आम्हाला एका दिवसाचं असं काम होतं की ते आम्हाला पूर्ण करायचं होतं, ज्यामध्ये आम्ही एका दुसऱ्या अनोळखी ठिकाणी जाऊन आपल्या स्वतःचं अस्तित्व कसं निर्माण करू शकतो किंवा स्वतः कोणत्याही ओळखीशिवाय कसे राहू शकतो हे दाखवायचं होतं. यामध्ये आमची 7-8 जणांची एक ग्रुप बनवला होता आणि त्या ग्रुपला एका गावामध्ये नेऊन सोडण्यात आलं. तिथे गेल्यानंतर आम्ही त्या गावामध्ये आसपास चौकशी केली. तिथे आम्हाला एक शाळा भेटली. आम्ही तिथे शाळेमध्ये जाऊन काही माहिती विद्यार्थ्यांना माहिती दिली आणि त्यानंतर आम्ही असे ठरवले की गावाची स्वच्छता करूयात, गावामधल्या लोकांचे लक्ष आकर्षित केलं जाईल म्हणून आम्ही पूर्ण गावाची साफसफाई केली. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी तेथील सरपंचांना भेटलो आणि सरपंचांची परवानगी घेऊन आम्ही ते पथनाट्य सादर केले. परंतु आमचा पुढचा प्रश्न होता की संध्याकाळच्या जेवणाचं काय आणि कसं होणार. परंतु शिवाजी महाराजांच्या कृपेने आम्हाला त्या गावामध्ये अशी एक व्यक्ती भेटली ज्यांनी आम्हाला त्या रात्रीचं जेवणच दिलं. एवढंच नाही तर त्या रात्री आमच्यासोबत काही मुली आणि महिला होत्या, त्यांना त्यांच्या घरामध्ये झोपण्यासाठी जागा दिली आणि त्याचबरोबर आम्हाला जे मुले किंवा पुरुष मंडळी होती यांच्यासाठी त्यांनी मंदिरामध्ये झोपण्याची सोय केली. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आम्हाला आम्ही ज्या ठिकाणी शिबिराला होतो त्या शिबिराच्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं. परंतु त्याआधी त्यांनी आम्हाला बोलवून आंघोळीची आणि इतर व्यवस्था केली आणि त्याचबरोबर आम्हाला सकाळचा नाश्ता आणि जेवणही त्यांनी देऊ केले. त्यावेळेस आम्ही त्यांना एक प्रश्न विचारला की तुम्ही आम्हाला हे सर्व का देत आहात, आम्ही तुमच्या ओळखीचे नाहीत, तसेच आपला काही संबंध नसताना आपण आम्हाला एवढी मदत का केलीस, असा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी एक असे वाक्य बोलले जे माझ्या मनात अजूनही आहे. त्या व्यक्तीचे नाव आणि गाव मी विसरलो, परंतु ते वाक्य मला अख्ख्या जीवनात कधीही विसरणं शक्य नाही. त्यांनी एक गोष्ट सांगितली की जगामध्ये जेवढी व्यक्ती आहेत त्यांचं फक्त नातं एकच आहे, तर ते नातं म्हणजे तुमचं आमचं नातं काय. जय भवानी, जय शिवराय. शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यामध्ये आणि आपल्या प्रत्येक कामगिरीमध्ये फक्त आणि फक्त जे योग्य व्यक्ती होते त्या व्यक्तींनाच प्रोत्साहन दिले. तो दिवस आहे आणि आजचा दिवस, आत्तापर्यंत मला एकही दिवस असा गेला नाही की हे वाक्य आठवलं नाही. आणि यासाठीच मी आजपासून आपल्या धर्माचा आणि भाषेचा प्रचार करण्यासाठी ह्या वाहिनीवरती नवनवीन भाग घेऊन येणार आहे. तरी आपल्याला ही व्हिडिओ आवडली असल्यास आपल्या मित्रांना पाठवा आणि त्यांनाही पुढे पाठवण्यासाठी सांगा, जेणेकरून मलाही शिवाजी महाराजांचे विचार, आपली संस्कृती, आपली भाषा याचा प्रसार आणि प्रचार करण्यामध्ये मदत होईल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय, हर हर महादेव लिहायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. जय भवानी, जय शिवराय.